आम्हाला मारल दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे कारनामे उघड होऊ लागलेत अशा वाल्मिक कराडवर शेतकऱ्यांकडून कोट्यावधी रुपये उकळल्याचा आरोप होतोय या शेतकऱ्यांमध्ये बारामती मधल्या शेतकऱ्यांचाही समावेश आहे फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी कराड विरोधामध्ये लढण्याचा निर्णय घेतलाय हा हार्वेस्टर अनुदान घोटाळा नेमका कसा धडला आणि घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडेंचा नेमका संबंध काय आणि हार्वेस्टर अनुदान घोटाळा वाल्मिक कराडला भोवणार का पाहुयात या रिपोर्ट मधून तब्बल एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना चुना लावणाऱ्या वाल्मिक पाय आता खोलात रुतलाय हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यात बारामतीमधल्या मधल्या पाच शेतकऱ्यांचाही यामध्ये समावेश होता या शेतकऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेऊन आपलं गारहाणं मांडलं यानंतर सुप्रिया सुळेंनी शेतकऱ्यांना पुणे पोलिसांना भेटून तक्रार दाखल करण्याची सूचना दिली आहे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हार्वेस्टर त्यांना ऑन मेरिट मिळणार होते सरकारकडून पण हे हार्वेस्टर मिळालेले असताना त्यांना एका मध्यस्थीने बोलवून त्यांच्या प्रत्येक हार्वेस्टर मागे आठ लाख रुपये मागणी अशी त्यांनी केली आणि असं त्यांचं एक्सप्लॉयटेशन असा अन्याय शेतकऱ्यांवर होतोय असे शेतकरी मला आता भेटायला आले होते त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली त्यांची माहिती मी घेतलेली आहे आणि मी एस पी पुणे यांना फोन केलेला उद्या सगळे शेतकरी एस पी पुण्या भेटायला जाणार आहेत म्हणजे मला आश्चर्य वाटतय की अशी घटना आपल्या बारामतीमध्ये आपल्या बारामती लोकसभा आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं जर शेतकऱ्याचं होत असेल तर प्रचंड वेदना देणार आहे शेतकऱ्यांनी ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेसाठी अर्ज केले होते ही योजना सहकार विभाग आणि साखर आयुक्तांमार्फत राबवली जाते मात्र दोन हजार सतरापासून पासून हे अनुदान मिळालं नव्हतं दोन हजार तेवीस मध्ये धनंजय मुंडेंना कृषी मंत्रीपद मिळालं त्यावेळी याच मंत्री हे माझ्या जवळचे आहेत असं सांगून अनुदान मिळवून देण्याचं आश्वासन या शेतकऱ्यांना दिलं ऊस तोडणी यंत्रासाठी छत्तीस लाख रुपये अनुदान मिळवून देण्याचा दावाही त्यांनी केला त्याआधी आठ लाख रुपये द्यावे लागतील असं शेतकऱ्यांना सांगितलं कृषी मंत्र्यांच्या विश्वासातली व्यक्ती असल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रत्येकी आठ लाख रुपये कराडकडे जमा केले ऊस तोडणी मशीनसाठी अनुदान मिळवून देण्याच्या नावाखाली वाल्मिक कराडनं शेतकऱ्यांकडून अशा पद्धतीनं अकरा कोटी अठ्ठावीस लाख रुपये उकळले होते यामध्ये कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर पुणे तसंच लातूर पंढरपूर आणि अन्य जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचा समावेश होता या प्रकरणात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे शेतकऱ्यांनी धनंजय मुंडेंची प्रत्यक्ष भेट घेतली असल्याचाही दावा केला आहे हार्वेस्टर मशीनसाठी शासनाने अनुदान मंजूर केलं होतं त्यावेळेला दोन हजार बावीस तेवीस साली धनंजय मुंडे कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्र्यामार्फत ते वाटप होणार होतं जे यंत्रसामुग्री हार्वेस्टर मशीन घेतील त्यांना त्यामुळं आम्ही धनंजय मुंडेंची गाठ घेऊन आमच्या संघटनेने गाठ घेऊन ठरवलं आणि त्या धनंजय मुंडेंनी वाल्मी कराड यांच्याकडे पूर्तता करा, करा आणि मी ते सांगतील तशाची पूर्तता करा असे थरल्यानंतर बाजूला दुसरी मीटिंग घेऊन वाल्मिक ठरलो होतं सर्व मुंबईमध्ये मंत्रालयात सहाद्री अतिथीगृहावर आणि त्यानंतर वाल्मीकरारबरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही आठ आठ लाख रुपये प्रत्येकी वाल्मिकराड यांना काही लोकांनी पनवेल मध्ये दिले आणि आम्ही राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये अनुसाईल फेब्रुवारी दोन हजार मध्ये प्रत्येकी आठ लाखाप्रमाणे पैसे दिले मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाल्याचं शेतकरी सांगतायत या भेटीनंतर शेतकऱ्यांनी कर्ज काढून पैसे देण्याची तयारी केली हे पैसे रोख स्वरूपातच द्यावेत असं शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं तसंच रोख रकमेत शंभर रुपये किंवा दोनशे रुपयांच्या नोटा न आणता पाचशे रुपयांच्या नोटा आणायला सांगितलं या शेतकऱ्यांनी अक्षरशः पोत्यात रक्कम भरून कराडकडे पोच केली नंतर आम्हाला जे अनुदान मिळत नाही असं म्हणल्यानंतर आम्ही राड यांना परत पैशाची मागणी केली खोट्या शप्ताहून तुम्हाला पैसे देतो पैसे देतो असं करत जाऊन आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात धनंजय मुंडे यांची बीडमध्ये गाठ घेतली त्यावेळेला मुंडेंनी सांगितलं की पाच दहा मिनिटं थांबा मी तुमचं योग्य ते उत्तर देतो तुम्ही हॉटेलवरती या हॉटेलवरती गेल्यानंतर कोणत्या हॉटेलवरती त्याचं नाव काय माझ्या लक्षात नाही राहिलं पण लोकसभेच्या पदाचाराच्या काळात बजरंग सोनवणे यांच्या कार्यालयाचं समोर बीड बीड मधलं आणि त्या मीटिंग मध्ये ते स्वतः चौथ्या मजल्यावर बसले आणि आम्हाला खाली थांबवलं आणि वाल्मिकराड आल्यानंतर आमच्या ते लोकांना मारहाण केली तुमच्यातल्या लोकांना वाल्मिकराड आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या गुंडांनी आमच्यातले जितो पालवे नामदेव सानप यांना मारहाण केली वाल्मिकराडनी स्वतः मारलं कारण ते स्वतः वाल्मी कराडने पहिल्यांदा जितो ठोका टाकला आणि नंतर काय पैसे तरी द्या अनुदानाचे काहीतरी प्रश्न का मार्गे लावा असं वाल विचारल्यानंतर वाल्मिक सुरुवातीला म्हणले कुठे रे म्हणले मेजर पालवे त्याकडे बोलवा आम्हाला वाटलं मीटिंग चर्चा करण्यासाठी बोलावते पण आल्यानंतर त्यांनी मारण्यास सुरुवात केली मारण्याच्या भीतीपोटी आम्ही सगळे एकशे बेचाळीस लोक चाळीस लोक बाजूला पळून गेलो हे सर्व धनंजय मुंडे होत पैसे देऊनही अनुदान मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना फसवणूक झाल्याचा संशय आला शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडकडे पैसे मागे देण्याचा तगादा लावला पण वाल्मिक कराडनं बीडमधील एका हॉटेलात या शेतकऱ्यांना मारहाण करून धमकावलं तुमचा आणि कराडचा संपर्क कसा असायचा सुरू म्हणजे जर दोन हजार तेवीस मध्ये ही घटना घडली फेब्रुवारी मध्ये तुम्ही एकशे चाळीस लोकांनी पैसे दिले अनुसा या लॉजला त्यानंतर तुमचा आणि कराडचा संपर्क किती वेळा झाला या पैशाच्या संदर्भात किंवा त्या अनुदानाच्या संदर्भात आणि तो संपर्क कसा व्हायचा थेट वाल्मीक कराडला तुम्ही फोन लावायचा की मध्यस्थी कोण असायचं थेट वाल्मीक कराड बरोबर आमची तीन ते चार वेळा चर्चा झालेली आहे कोण नाही किंवा काय नाही समक्ष बोलले आम्ही सर्वांना आम्हाला परळीमध्ये बोलवून घेतलं होतं तुमचं काम करतो असं तीन चार वेळा सांगितलं नंतर आम्हाला पैसे देण्याचं आम्ही म्हटलं आमचं काम होत नाही आम्हाला पैसे परत द्या पैसे मागितल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही आम्हाला जीएसटीची बिलं द्या जीएसटीची बिलं दिल्यावर तुम्हाला आम्ही रक्कम देऊ आम्हाला तसे रक्कम देता येत नाही आम्ही असा विचार केला की आठ आठ लाख रुपये तर देऊन आपण फसलोयच पण आठ लाखाचं परत अठरा टक्के जीएसटी देणं आपल्याला परवडणार नाही ना ना। त्यासाठी तुम्हाला जर पैसे देता येत असले तर रोख स्वरूपात किंवा कसे देता येईल तसं द्या आम्ही जीएसटी देणार नाही ना। बरं मारहाण केल्यानंतर परत काय त्यांना भेटायला नाही बरं बरं वाल्मिक कराड पोलिसांच्या अटकेत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना धीर आलाय कराडच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांनी पोलिसांकडे जाणं टाळलं होतं पण आता शेतकरी पुढे येऊन ही तक्रार दाखल करण्याची हिंमत दाखवतायत यापूर्वी पंढरपूरमधील शेतकऱ्यांनी कराड विरोधात तक्रार दाखल केली होती पण अजूनही त्यावरून गुन्हा दाखल झालेला नाही आता बारामतीमधले शेतकरीही पुणे पोलिसांकडे याबाबत दाद मागणार आहेत पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेणार का हे पाहणं महत्वाचं असेल देवा राखुंडे एन डी व्ही मराठी बारामती